जागतिक महिला दिनानिमित्त श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठान, पलूस आयोजित सोहळा स्त्रीत्वाच्या सन्मानाचा, संस्कृती व परंपरेच्या आदर्शाचा. श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठान, पलूस आयोजित व सन मराठी प्रस्तुत आनंदी सोहळा प्रथमच आपल्या पलूस शहरामध्ये फक्त महिलांसाठी. सन मराठी प्रायोजित व फू बाई फू मराठी फेम जयवंत भालेकर यांचा ` खेळ पैठणीचा हा सदाबहार कार्यक्रम सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी सायंकाळी चार वाजता. रंगमंच मराठी कलेचा मराठी, हिंदी गीत, संगीत, नृत्य व तुफान विनोदाने नटलेला बहारदार कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी आपण सर्वांनी अगत्याने उपस्थित राहून या सोहळ्याचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती. स्थळ संग्राम लॉन्स, पलूस. निमंत्रक श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठान, पलूस.